आदराचा आहे, संवाद साधायचा आहे, चर्चा करायचा आहे, हितगुज साधायचं व्यासपीठ आहे. न्याय देणारा व्यासपीठ जे आहे, न्याय देणारा व्यासपीठ मंत्रालयाच्या सहाव्या मजल्या बिल्डिंगमध्ये आहे. त्यामुळे चिंता करू नका, सहाव्या मजल्या बिल्डिंगवर घेऊन जाईल आणि सांगेल, माननीय मुख्यमंत्री महोदय, आपला समाज, गोरगरीब समाज, या समाजावर अन्याय जो झालेला आहे त्याचं चिंतन झालं पाहिजे, संशोधन झालं पाहिजे, आत्मपरीक्षण झालं पाहिजे, कुठल्याही अडचणाचे पाहिलं पाहिजे. सत्य काय आहे, सत्य जे असेल ते सत्य बाजू समोर आली पाहिजे. अशाच प्रकारचा आपण आजच्या दिवसाच्या निमित्ताने संकल्प करू. संकल्प केला की तो पूर्ण होत असतो. त्यामुळे हात जोडून विनंती करतो, आजचा हा सत्काराचा औचित्य साधून आपण संकल्प करूया. भविष्यामध्ये माझा gondgowari समाज, गोवारी समाज हा 100% तुम्ही माझे आणि मी तुमचे मिळून आपण काम करूया, अशा प्रकारचा तुम्हाला मी शब्द देतो. आणि भविष्यात आपल्या सुखादुखामध्ये यवतमाळ जिल्ह्याची मंडळी आहे इथं, आपण सुखादुखात राहिलं पाहिजे, कौटुंबिक संबंध असले पाहिजे, नाते असले पाहिजे, लोकांना दिसलं पाहिजे, उईके यांचा आहे, उईके नेहारेचा आहे, उईके सहारेचा आहे, उईके चचारेचा आहे, असा शब्द समाजाच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. अशा प्रकारचा मी तुम्हाला शब्द देतो. प्राध्यापक महोदय, माझ्यावर एक घटना आली होती. मी 2014ला आमदार म्हणून निवडून आलो. म्हणजे आपल्या आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेमध्ये बुद्धिवान लोक कसे असते. आपल्या आदिवासी समाजाचं एक 2002ला आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था निर्माण झाली, गठीत झाली, कायदा झाला. जातीचं प्रमाणपत्र देणे आणि जातीच्या प्रमाणपत्राची वैधता सिद्ध करणे, त्याच्यामध्ये बुद्धिजीवी लोक बसले, अतिबुद्धिजीवी. आणि त्यांनी काय केलं होतं, 9 सप्टेंबर 2009ला, 9 सप्टेंबर 2009ला एक मंत्री होते, ज्या मतदारसंघातून मी आमदार म्हणून निवडून आलो, ज्या राळेगाव मतदारसंघातून आमदार निवडून आलो ते मंत्री होते. 9 सप्टेंबर 2009ला एक मंत्री असताना निर्णय घेतला आणि या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक जमात, एक जात ती नाही आहे, अशा प्रकारचं षडयंत्र रचलं होतं. अरे प्राध्यापक महोदय रचल्यानंतर मी निवडून आलो, मला माहीत झालं. तुम्हाला आठवत असेल, कोण गेलं का? आहे ना? तुम्हाला आठवत असेल, 15 डिसेंबर 2015ला, 15 डिसेंबर 2015ला नागपूर येथील अधिवेशनावर भव्य मोर्चा काढला आणि सांगितलं, कूटनीती करने वाले लोक स्वतः सक्षम नाही, स्टेबल नाही आणि दुसऱ्या जातीला काढण्याचं घालण्याचं षडयंत्र करणारे आहे. तेव्हा मी सांगितलं समाजाला, आणि तेव्हा एका सेकंदात GR बदलला आणि आता 1 to 4 सुरू झालेलं आहे. 1984ची परिस्थिती माहिती आहे तुम्हाला, काय होतं, कोणाला घातलं तेव्हा, कोणाला घातलं त्याची कल्पना मला आहे. त्यामुळे हे व्यासपीठ संवाद, हितगुज आणि चर्चा करण्याचं असल्यामुळे आज बोलल्याबरोबर आजच प्रश्न सुटते असा विषय होणार नाही. तुमचे आणि माझे एक ऋणानुबंध निर्माण झाले असल्यामुळे, एक कौटुंबिक नातं निर्माण झालं असल्यामुळे, एक सगापेन निर्माण झाला असल्यामुळे आपण असेच मिळून राहू. शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सोबत राहील, अशा प्रकारचा मी तुम्हाला शब्द देतो. आज बोलून प्रश्न सुटणार नाही याची कल्पना तुम्हाला आहे, मला आहे. आणि लोक कसे टपुरे, मी का बोलतो याच्यावर लक्ष आहे. मी का बोलणार, उद्या वृत्तपत्रात काय येणार, मीडियामध्ये काय येणार हे पाहून आहे. सांभाळून रे बाबा, जे जे रेकॉर्डिंग आहे त्यांनी सांभाळून ठेवा. समाजाला न्याय पाहिजे, समाजाला न्यायाची गरज आहे, समाजाला सन्मानाची गरज आहे, समाजाचा गौरवशाली इतिहास जिवंत ठेवायचा आहे, समाजाची आदर्श संस्कृती जिवंत ठेवायची आहे, देव देश धर्म आपल्याला जिवंत ठेवायचा आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस जर रेकॉर्डिंग जर चुकी झाली तर डिलीट करा आणि बाकीचं टाका. समाजाला न्यायाची गरज आहे. एखाद्या वेळेस शब्द निघू शकते, उईकेंनी घोषणा केली, गोंड गोवारी बांधवांनी घेतलेल्या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र शासनाचा आदिवासी विकास विभागाच्या मंत्र्यांनी अशा अशा प्रकारची घोषणा केली, व्हिडिओ व्हायरल होऊ शकते आणि उद्या तुमचे आणि माझे संबंध खराब होता कामा नये. तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले पाहिजे, ऋणानुबंध राहिले पाहिजे, कायमचे राहिले पाहिजे. आपण एकाने माझे गोत्र निर्माण झाले पाहिजे, नातेवाईक निर्माण झाले पाहिजे. अशा प्रकारचा आजच्या दिवसाच्या निमित्ताने संकल्प करूया. मनापासून मी तुमच्या ऋणामध्ये आहे. या शहरामध्ये उभे असलेल्या सर्व नगरसेवकाचे उमेदवार जे होते, भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवकाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आपल्या गोंड गोवारी बांधवाच्या माध्यमातून दिलेला सन्मान आणि सत्कार आहे, जाहीर केलेला पाठिंबा आहे. जाहीर केलेला पाठिंबा मी कदापि विसरणार नाही, अशा प्रकारचा मी शब्द द्यायला आलो.
तुम्ही दिलेला शब्द, तुम्ही दिलेला दान, तुम्ही दिलेला आशीर्वाद, मला गॅरंटी होती. मी त्या दिवशी बसलो नसतो भडके साहेब, तर 100% हे पोरगी सुद्धा येत नव्हते निवडून. मला गॅरंटी होती, 100% नव्हती येत. त्या भागामध्ये असलेला माझा गोवारी बांधव वेगळी दिशा ठरवली होती, वेगळ्या मार्गाने निघले होते. आपल्या इथं बैठक झाली, नवीन पर्व सुरू झालं, नवीन इतिहास उद्या झाला, नवीन संकल्प केला. चाचा ने रामदासजी, चिंता करायची नाही, काही सुख दुःख असलं तुम्ही माझ्याकडे या, मी तुमच्याकडे येईल. भविष्यात आपला इतिहास घडवायचा आहे. तुम्ही नगराध्यक्ष आणि नगरसेवकाच्या माध्यमातून इतिहास घडवल्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी नेहमीसाठी तुमच्या ऋणात राहतो. मी कधीही कदापिही तुम्हाला विसरणार नाही. तुमच्याबद्दल कदाचित अनादर होऊ देणार नाही, अपमान होणार नाही, चुकीचं बोलणार नाही, अशा प्रकारचा शब्द देतो. ही व्यासपीठ आहे, व्यासपीठावर बोलते वेळी संयमाने बोललं पाहिजे. आयुष्याचे 32 वर्ष विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये काम केलेलं आहे. अध्ययन आणि अध्यापन करू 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 मला अल्प अनुभव आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यामध्ये नजरात पाहिलं का लक्षात येते मी का बोलत आहो. त्यामुळे सर्व इतक्या विद्याविषयी माणसानं केव्हा काय बोलावं, कसं बोलावं, कधी बोललं पाहिजे याचं भान ठेवलं पाहिजे. मनापासून तुमचं कौतुक करतो, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. बरेच कोणी जेवले नाही सर, जेवणाची पंगत सुरू आहे तरी जेवायला गेले नाही. अनेक कुटुंब अनेक इथं या ठिकाणी आलेले माझ्या बंधू आणि भगिनी जेवण करायला गेले नाही. नंतर जेव्हा आपण आमचा भाऊ बोलणार आहे, आमची बहीण बोलणार आहे, आमचा माणूस, आपला माणूस येणार आहे, आपला माणूस आलेला आहे, आपला माणूस हितगुज करणार आहे, साथ चर्चा करणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणी नाही तर मला शंका होती, जेवण सुरू झालं होतं, अर्धे जाते म्हणलं उठून, परंतु मला कल्पना आहे 23 नोव्हेंबर 1994 पासून या समाजाची हाल का झाली. आज एक टाइम जेवल्यानं होणार नाही, आज उपाशी राहण्याची गरज आहे. थोड्या वेळाने जेवण करू आपण. भविष्यामध्ये पोटभर जेवण्याची संधी मिळाली पाहिजे, समाजाला सन्मान मिळाला पाहिजे, आदर मिळाला पाहिजे. अशा प्रकारचं तुम्ही शांत राहिले, मनापासून कौतुक करतो. मी स्पष्ट बोलणार आहोत, मी स्पष्ट बोलणार आहे, खोटं नाटक कधी केलं नाही. त्यामुळे स्पष्ट बोलणारा माणूस असल्यामुळे निश्चित त्याची जाणीव आहे मला समाजाला काय अपेक्षा आहे. या ठिकाणी समाजाने संकल्प केलेला येणाऱ्या काळामध्ये 40 वर्षापासून जास्त ज्यांनी ज्यांनी आपली दिशाभूल केलेली आहे, ज्यांनी बेईमानी केलेली आहे, चुकीच्या मार्गाने समाज नेण्याची मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे आता मला सांगा, मी तुमच्या सोबत आहे. आपण सर्वजण मिळून सातत्याने नियमितपणे योग्य ते नियोजन करू, योग्य ते मार्गाने जाऊ, योग्य ते न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी अपेक्षा करतो मनापासून. खूप वेळ झाला, एवढा वेळ थांबत मी एक तासाच्या हिशोबाने आलो.